जय गुरुदेव. मी आबासाहेब मुळीक, इंजिनियर आणि वास्तुतज्ञ. आज आपण वास्तुशास्त्रानुसार दरवाजा, घराचा मुख्य दरवाजा कोणत्या ठिकाणी बसवायचा असतो त्याच्याबद्दल आपण थोडंफार बोलणार आहोत. वास्तुपुरुषाच्या अंगावरती असं 45 देवता असतात. 45 देवतापैकी बाहेरच्या बाजूला 32 देवता असतात. बाहेरच्या बाजूला ज्या 32 देवता असतात त्याच्यामध्ये पूर्व दिशेला दोनच देवता ज्या असतात त्या शुभ असतात, उत्तर दिशेला 3 देवता शुभ असतात, पश्चिम दिशेला 2 देवता शुभ असतात आणि दक्षिण दिशेला एकच देवता शुभ असते. जो घराचा जो मुख्य दरवाजा बसवायचा असतो तो ह्या शुभ देवतामध्येच, शुभ पदामध्येच बसवायचा असतो. तर पूर्व दिशेला महेंद्र आणि जयंत ही दोनच देवता शुभ देवता म्हणून आहेत किंवा ही दोनच पदं शुभ पदं म्हणून आहेत. तसेच उत्तर दिशेला सोम, मुख्य आणि भल्लाट ही 3 पदं शुभ आहेत. तर पश्चिम दिशेला वरुण आणि पुष्पदंत हे 2 पदं शुभ आहेत. तर दक्षिण दिशेला ग्रक्षत हे एकमेव पद हे शुभ पद आहे. आपल्याला आतापर्यंत एवढंच माहिती असतं की उत्तर दिशा किंवा पूर्व दिशेलाच घराचा मुख्य दरवाजा असेल तर शुभ असतो. पण तसं सम्रांगण सूत्रधार किंवा विश्वकर्मा प्रकाश किंवा महिमतम या ग्रंथामध्ये हे जे पद दिलेले आहेत सोमुख्य भल्लाट वगैरे, यामध्ये दरवाजा शुभ सांगितलेला आहे. घराचा दरवाजा ठेवताना कधीही कोपऱ्यामध्ये म्हणजे उपदिशेमध्ये कधीही ठेवायचा नसतो, तो अशुभ असतो. काही पद जर आग्नेय दिशेचं एक पद तर आहे, त्या पदामध्ये जर दरवाजा असेल तर अग्निभय सांगितलेला आहे. काही पदामध्ये चोरभय सांगितलेला आहे, काही पदामध्ये न्यूनता वगैरे सांगितलेला आहे. तर घराचा नवीन प्लॅन बनवत असताना आपण ह्या पदांचा योग्य विचार करूनच घराचा मुख्य दरवाजा बसवावा.